नमस्कार. वनराई या संस्थेचा नुकताच वर्धापन दिन होता आणि त्यानिमित्त त्यांनी मृदा वन संवर्धन याचं एक मॉडेल तयार केलेलं आहे आणि ते मॉडेल आपण आज पाहणार आहोत की त्यामुळे महाराष्ट्र सुजलाम सुफलाम कसा होऊ शकेल. चला तर पाहूया मृदा जल वन संवर्धनातून शाश्वत ग्रामविकास कसा करायचा तो.
नमस्ते, मी प्रियंका जगताप. आज आपण इथे वनराईचा फाउंडेशन डे साजरा करत आहोत. तर त्याच्यानिमित्त आम्ही इथे एक वॉटरशेडचं मॉडेल बनवलं आहे. सो आम्ही बिफोर आफ्टर सिनेरिओ दाखवायचा ट्राय केला आहे. Before after in the sense की सपोज तुमच्याकडे पाऊस किंवा सगळ्या गोष्टी आहेत, बट तुम्ही व्यवस्थित त्याचं नियोजन नाही केलं मातीचं आणि पाण्याचं, तर काय अवस्था होते आणि माती पाण्याचं व्यवस्थापन करून झाल्यानंतर त्याची काय अवस्था होते हे आपण इथे बघणार आहोत. सो सुरुवात आपण इथून करूया. जसं आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रात जवळजवळ 1200 mm एवढा पाऊस पडतो. पण इतका पाऊस पडूनही पाणी किंवा माती जर आपण व्यवस्थित संधारण नाही करू शकलो तर काय हानी होते हे इथे आपण बघणार आहोत. सो आपल्याला माहिती आहे की जेव्हा पाऊस पडतो डोंगरावरून पाणी वाहत येतं आणि फक्त पाणी येत नाही तर त्या पाण्यासोबत मातीसुद्धा वाहून येते. सो माती आणि पाणी हे दोन्ही पण अशा प्रकारे वाहून जातं, म्हणजेच मातीची धूप होते, पाण्याची धूप होते. सो त्याच्यामुळे व्हायला काय लागलं, जनावरांसाठी जे कुरण किंवा ह्या सगळ्या गोष्टी होत्या ते सगळं आजकाल नष्ट व्हायला लागलेत. त्याच्यामुळे गावाच्या गावं इथे ओसाड पडलेली आपण बघतोय. म्हणजे काय होतंय तर जे जंगली प्राणी आहेत ते सुद्धा आता तुमच्या गावामध्ये एंट्री घेऊ लागलेत, because की आपण इकोसिस्टीम पूर्ण तिला खराब करायला लागलोय. सो आपलं एम इथे हे होतं की ह्या सगळ्या गोष्टींचं आपण संवर्धन करण्याची गरज आहे, जेणेकरून ह्या गोष्टी थोड्याशा कमी होतील. सो पुढे आपण बघतोय की वाळवंटीकरण आणि मातीची धूप भयंकर प्रमाणात होतीये, वृक्षतोड केली जाते, वृक्षतोड केली गेल्यामुळे सगळी पूर्ण आपली इकोसिस्टीमसुद्धा खराब होतीये. सो त्याच्यानंतर त्याच सगळ्या गोष्टीमुळे म्हणजे आपण इकडे बघितलं की पाणी आणि मातीचा ऱ्हास होतोय, त्याच्यामुळे दुष्काळ आणि पाणी टंचाईसारख्या संकटांना आपल्याला सामना करावा लागतोय. त्याच्यामुळे त्याच गोष्टीमुळे हे आज आपण बघतोय की खालावलेली भूजल पातळी म्हणजे पाणी आणि माती व्यवस्थित संगोपन त्याचं न केल्यामुळे आपलं ग्राउंड वॉटर लेवलसुद्धा खूप कमी होते. सेम आपण बघू शकतोय की तुमचे जे विहिरी असतील, बोरवेल असतील, त्यांनासुद्धा आजकाल पाणी मिळत नाही आहे, कारण ग्राउंड वॉटर रिचार्जच होत नाही आहे. आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून मग आपण हे बघतो की आत्ता म्हणजे महाराष्ट्रामध्ये किंवा अख्ख्या भारतातच आपण म्हणू शकू की किती शेतकऱ्यांची आत्महत्या होती फक्त आणि फक्त ह्याच कारणामुळे की माती आणि पाण्याचं आपण व्यवस्थित संवर्धन न केल्यामुळे. सो आपण इकडे आता बघणार आहोत की ह्या गोष्टी जेव्हा आपण हे संवर्धन करू सो त्याचा कसा इम्पॅक्ट होतोय.
हे जे सगळं आपण बघितलं हा आधीचा पूर्व महाराष्ट्र होता. हे आपले वनराईचा बर्थ जो आपण म्हणतो, तर डॉक्टर मोहन धारिया सर आहेत, त्यांनी 10 जुलै 1986 साली वनराईची स्थापना केली. सो ही स्थापना करण्यामागे हे सगळं रिझन होतं की शेतकऱ्यांची आत्महत्या होती, सो ते आपण थांबवली पाहिजे. आपण काय करू शकतो त्याच्यासाठी ते आपण बघूयात. सो आपण पुढे सुधारित ह्या गोष्टींमध्ये कशी सुधारणा करू शकतो आणि प्रगतशील आपला ग्रामीण भाग किंवा प्रगतशील शेतकरी आपण कसा तयार करू शकतो हे आपण बघणार आहोत. सो इथे आपण बघू शकतोय पाऊस तेवढाच पडतोय जेवढा आधी महाराष्ट्रात होता, आत्ताही पाऊस तेवढाच आहे. फक्त आपण जर इथे व्यवस्थित संगोपन केलं पाऊस आणि माती ह्या गोष्टींचं, तर आपण कशा छान प्रकारे व्यवस्थित ह्या गोष्टींची सुधारणा करू शकतो हे आपण बघू शकतो. सो बेसिकली इथे आम्ही काय करतो, सॉईल अँड वॉटर कन्झर्वेशन नावाची एक कन्सेप्ट असते, त्याच्यामध्ये आपण वॉटरशेड डेव्हलपमेंटमध्ये काम करतो. वॉटरशेड डेव्हलपमेंटमध्ये काम करताना म्हणजेच काय करतो आपण त्याच्यामध्ये, तर वेगवेगळे स्ट्रक्चर्स बांधले जातात, वेगवेगळे बंधारे बांधले जातात की ज्याच्यामध्ये आपण पाणी अडवतो. म्हणजे थोडक्यात इथे आपल्याला काय करायचं आहे, जे पाणी तुमचं वाहतं त्याला थांबायला शिकवायचं आहे, थांबणाऱ्या पाण्याला तुम्हाला रांगायला शिकवायचं आहे, रांगणाऱ्या पाण्याला तुम्हाला अजून थांबायला शिकवायचं आहे. सो हे आपण इथे मेन काम करतो. त्याच्यासाठी आपण वेगवेगळे स्ट्रक्चर्स यूज करत असतो. सो आणि आपण जे इम्प्रूव्ड ॲग्रिकल्चर म्हणतो, म्हणजे जसं की डोंगर उतारावर तुम्ही बघू शकत असाल तर हे आम्ही फार्म बंडिंग केलेलं आहे, सॉरी ह्याला कंटूर बंडिंगसुद्धा म्हणतात. कंटूर बंडिंग म्हणजे काय, ज्या कंटूर्स लाईन्स असतात त्याच्यावरती तुम्ही फार्मिंग करता, ह्याला इम्प्रूव्ड फार्मिंगसुद्धा आपण म्हणू शकतो. कारण ह्याच्यामध्ये काय होतं, जमीन उतारावरती सुद्धा तुम्ही शेती करू शकता. सो ह्याची सुरुवात होते डोंगर माथ्यापासून सुरुवात होते. डोंगर माथ्यापासून आपण बघायला गेलो तर तिकडे आपण CCTs बनवलेत. CCT म्हणजे कंटिन्युअस कंटूर ट्रेंचेस असतात. सलग समपातळीवर तुमचा चर काढलेला असतो ज्याच्यामध्ये पाणी आणि माती तुमची स्टोअर होते. जी काही एक्सेस माती असेल ती त्याच्यामध्ये स्टोअर केली जाते आणि पाणीसुद्धा स्टोअर होतं, जे की तुमच्या ग्राउंड वॉटर रिचार्जला कारणीभूत असतं. त्याच्यानंतर पुढे आपण बघू की जेव्हा तुमचं वॉटर स्टोअर होतं आहे त्याच्यासाठी अजून आपण वेगवेगळ्या टेक्निकसुद्धा यूज करत असतो. जसं की इथे आपण मिनी फार्म पाऊंड बनवलं आहे, ज्या मिनी फार्म पाऊंडचा यूज करून आपण इथे फळबाग लागवड घेतोय, म्हणजे इम्प्रूव्ड हॉर्टिकल्चरसुद्धा आपण इथे करतोय with drip irrigation and all techniques. Then इथे आपण सुधारित भात शेतीसुद्धा बघू शकतोय, म्हणजे ज्याच्यामध्ये काय करतो, जी भात शेती आपण ब्रॉडकास्ट करून जे हे लावायचो, सो त्याच्याऐवजी proper crop to crop, plant to plant distance ठेवून तुम्ही तुमचा इन्कम कसा वाढवू शकता कमीत कमी खर्चामध्ये, हे आपण इथे बघतोय. त्याच्यानंतर इथे सेम तुम्ही बेंच टेरेसिंग बघू शकताय, जे कंटूर्सवरती आपण बेंचेस फॉर्म करतो आणि त्या बेंचेस फॉर्म करून त्याच्यावरती आपण शेती करतो. सेम पाणी जेव्हा तुमचं डोंगर उतारावरून खाली येतं आहे तर तिथे आपण ते पाणी अडवण्यासाठी आपण इथे नाला बंधारासुद्धा बांधला आहे. सो हे पण आपण वॉटरशेड मॅनेजमेंटमध्ये काम करतो. त्याच्यानंतर थोडंसं पुढे जाऊन आपण इथे अफॉरेस्टेशनवरती काम करतो, वनीकरण. आत्ता आपल्याला माहिती आहे की वृक्षतोड किती होती आणि ह्या वृक्षतोडीमुळे सगळीच आपली पूर्ण इकोसिस्टीम ला धक्का पोहोचतोय. सो अफॉरेस्टेशनमध्ये आम्ही हा ट्राय करतो की प्लांटेशन करतो. सो वेगवेगळ्या प्लांट स्पेसिस ज्या आजकाल खूप दुर्मिळ होत चाललेत त्या प्लांट स्पेसिस तिथे आपण लावायचं ट्राय करतो, ज्याच्यामुळे आपली इकोलॉजी छान होईल किंवा सुधारेल. सेम इथे त्याच्यानंतर आपण बघतोय की डेमो प्लॉट्स आम्ही तयार करतोय. डेमो प्लॉट्स ह्याच्यासाठी तयार करतोय की तुम्ही मायक्रो इरिगेशनच्या आणि इम्प्रूव्ड ॲग्रिकल्चरच्या टेक्निक्स यूज करून जो काय तुमचा इन्कम आहे तो मिनिमम कॉस्टमध्ये मॅक्झिमम कसा नेऊ शकताय हे आपण ह्या डेमो प्लॉटच्या माध्यमातून इथे दाखवतोय. त्याच्यानंतर पुढे आलात तर आपल्याला इथे फार्म पाऊंड पण दिसेल. फार्म पाऊंड ह्याच्यासाठी आपण यूज करतो की जे काय वॉटर आहे ते कलेक्ट करण्यासाठी, ज्याचा यूज नंतर आपण आपलं इम्प्रूव्ड हॉर्टिकल्चर असेल, इकडे अजून तुमचं बाकीचे जे काय प्लांटेशन असेल, तुमचं ॲग्रिकल्चर असेल, फळबागा असतील, त्या सगळ्यासाठी आपण यूज करू शकतो. इथे आपण वेगवेगळे स्ट्रक्चर बघू शकतो जे की वॉटरशेड डेव्हलपमेंटमध्ये असतात. पहिलं स्ट्रक्चर आपण तिथे बघतोय लूज बॉन्ड स्ट्रक्चर बघतोय, जे की आसपासचे दगड वापरून आपण त्याच्यापासून ते स्ट्रक्चर बनवतो. गली प्लग पण आपण बघू शकतोय. त्याच्यानंतर कोरवॉल गॅबियन पण इथे असतो, जो की सिमेंट किंवा दगडांपासूनच बनवतात, पण त्याच्यामध्ये जाळीचा यूज करून आपण हे करतो. जाळी त्याच्यासाठी वापरतात कारण पाण्यासोबत जी माती वाहून येते ती माती तिकडेच मागेच थांबावी आणि पाणी फक्त तुमचं बाहेर यावं इथून ह्या जाळीमधून, त्याच्यासाठी आपण यूज करतोय. हा स्पेशली वनराईनी इन्व्हेंट केलेला बंधारा आहे. This is called Vanrai bandhara. ह्याला वनराई बंधारा बोलण्याचं रिझन तेच आहे कारण आपण वनराईनी इन्व्हेंट केलं आहे. ह्याची खासियत ही आहे की बाकीचे सगळे तुम्ही बंधारे बघत असाल, ह्याची कन्स्ट्रक्शन कॉस्ट सगळ्यात कमी असते. म्हणजे आपल्याला एक कॉस्ट इफेक्टिव्ह टेक्नॉलॉजी बनवायची होती, त्याच्यातून ह्याचा जन्म झाला आहे. ह्याचा खर्च फक्त तुम्हाला 1,000 ते 1,500 रुपये असतो वनराई बंधाऱ्याचा. 1,000 ते 1,500 रुपयामध्येच तुम्ही याच्या मागे जवळजवळ 1.5 ते 2 लाख लिटर वॉटर एवढं तुम्ही स्टोअर करू शकता. सो ह्या टेक्नॉलॉजीचा फायदा आहे. इथे तुम्ही बघू शकत असाल हा गॅबियन बंधारा आहे, त्याच्या मागे लूज बॉन्ड स्ट्रक्चर आहे. गॅबियन बंधाऱ्याचा यूज आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की जे काही सिल्ट आहे ते तुमचं मागे राहावं आणि फक्त पाणी पुढे यावं वाहून. त्याच्यामुळे काय होईल, जो तुमचा हा सिमेंट बंधारा तुम्ही बांधता, CNB म्हणतात त्याला, तो तुमचा सिल्ट फ्री होईल. सिल्ट फ्री म्हणजे माती तुम्ही तिथेच अडवताय, फक्त पाणी तुमचं पर्कोलेट होऊन पुढे येते. त्याच्यामुळे इथे जो गाळ येऊन साचतो त्याचं प्रमाण कमी होतं, इथे फक्त तुमचं पाणी साठेल, ज्याच्यामुळे ह्याची कपॅसिटी इम्प्रूव्ह होईल. म्हणून त्याला आपण सिल्ट फ्री CNB असं बोललोय. इथे तुम्ही बघू शकतायत ह्यात सगळ्याचा परिणाम म्हणजे तुमचं ॲग्रिकल्चर इम्प्रूव्ह झालंय, तुमच्या फळबागा इम्प्रूव्ह झालेत. आणि इथे आपण नेक्स्ट स्टेपमध्ये बघतोय की ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून किंवा ह्या सगळ्याचा चांगला बेनिफिट म्हणून काय होतो, तिकडे जे ओसाड पडलेलं गाव होतं तुमचं, जिथे की लोक शहराकडे चाललेत कारण त्यांचा इन्कम कमी होतोय, जनावरं किंवा जंगली जनावरं तुमच्या गावामध्ये एंटर करायला लागलेत, इथे सगळं आपण इकोसिस्टीम व्यवस्थित केल्यामुळे जंगली जनावर त्यांच्या त्यांच्या इकडेच थांबलेत. प्लस तुमचं जे काही गाव आहे ते इम्प्रूव्ह झालंय, कारण लोकांना तिथेच आपल्या कामाचा मोबदला चांगला मिळू लागला, त्याच्यामुळे रिव्हर्स मायग्रेशन जे आपण म्हणतो ते इथे व्हायला लागलं किंवा मायग्रेशन स्टॉप जे असं म्हणतो आपण ते व्हायला लागले. सो वनराईचा मेन मोटो तोच होता की परत गावाकडे या, ही वाली कन्सेप्ट होती, त्याच्यावरती आपण काम करत होतो. सो ते इथे आपल्याला बघायला खूप चांगल्या पद्धतीने मिळतं आहे. सो आत्ता आपण इकडे बघितलं खूप सगळे बंधारे, बऱ्याच इम्प्रूव्ड टेक्निक्स आपण तिकडे बघितल्या. सो त्याच्यामधलाच एक होता वनराई बंधारा. जेव्हापासून तो इन्व्हेंट झाला तेव्हापासून जवळजवळ महाराष्ट्रामध्ये आत्ता दरवर्षी 3 लाख बंधारे प्रत्येक वर्षी बांधले जातात, हे सांगायला आम्हाला फार आनंद होतोय. आणि आत्तापर्यंत करोडो बंधारे, वनराई बंधारे बांधले गेलेले आहेत. सो हा बंधारा जन्माला येण्यामागं एकच गोष्ट होती, ती गोष्ट म्हणजे की अशी काहीतरी टेक्नॉलॉजी हवी जी की खूप कॉस्ट इफेक्टिव्ह असेल, म्हणजे कमी खर्चामध्ये तुम्हाला जास्त उत्पादन देईल, उत्पादन in terms of water. So ह्याची कन्सेप्ट अशी होती, इथे आपण ज्या खाली झालेल्या सिमेंटच्या गोण्या असतात रिकाम्या झालेल्या, त्याच्यामध्ये आपण माती भरतो आणि ते झिगझॅग लेअरमध्ये आपण इथे तो लेअर फॉर्म करतो. आपला एखादा नाला किंवा ओढा असेल त्याच्या अक्रॉस आपण हा लेअर तयार करतो आणि 2 लेअर इथे तयार केले जातात. त्याच्यामध्ये पण मातीचा एक लेअर असतो ज्याच्यामुळे तुमचं वॉटर पर्कोलेट होऊन पुढे येऊ नाही शकणार आहे, वॉटर मागेच बॅक वॉटरलाच स्टोअर राहील. आता जे तुमचं वॉटर इथे मागे स्टोअर राहतं, जवळजवळ हा बंधारा तो कपॅसिटी ठेवतो, जवळजवळ तो 2 लाख लिटर वॉटर एवढं सेव्ह करू शकेल मागे किंवा स्टोअर करू शकेल मागे. तर आधी काय व्हायचं, पाणी नाल्याचं किंवा ओढ्याचं पाणी आल्यामुळे ते वाहून पुढे जायचं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जवळजवळ तिथे एकच पीक घेता येत होतं मान्सूनच्या सीझनमध्ये. बट ह्या बंधाऱ्यामुळे फायदा असा झाला की पाणी स्टोअर व्हायला लागलं, त्याच्यामुळे ग्राउंड वॉटर रिचार्ज पण वाढला, आसपासच्या विहिरी आहेत त्यांचा रिचार्जसुद्धा वाढला. त्याच्यामुळे जिथे लोक आधी एकच पीक घेऊ शकायचे तिथे आता ते 2 किंवा 3 पिकंसुद्धा घ्यायला त्यांनी सुरुवात केली. सो हा बेसिकली वनराई बंधारा होता. सो आम्हाला सांगायला आनंद होतोय की ह्या सगळ्या वॉटरशेडच्या डेव्हलपमेंटमध्ये आमच्याकडून हे छोटंसं कॉन्ट्रीब्युशन होतं वनराई बंधाऱ्याचं. अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट, हा बंधारा लोकांच्या श्रमदानातून बांधला जातो, त्यामुळे हा लोकांसाठी आणि लोकांकडून बांधून घेतला जातो. त्याच्यामुळे हा 1 ते 1,500 रुपये ह्याची कॉस्ट असते, जी की खूप पॉकेट फ्रेंडली आहे. ह्याची जी लाईफ आहे ती आपली 1 वर्षांपर्यंत म्हणजे एक सीझन एवढी असते, परत तो रिन्यू करावा लागतो. हे जे काय आपण बघितलं आत्ता बिफोर आणि आफ्टरचा सिनेरिओ, की आधी महाराष्ट्र काय होता आणि ट्रीटमेंट केल्यानंतरचा महाराष्ट्र काय झाला. सो त्याचंच मी थोडंसं इथे सांगेन की वनराई काय काम करते. तर वनराई ह्या 5 थीमॅटिक एरियामध्ये जनरली काम करते. पहिला थीमॅटिक एरिया येतो तुमचा सॉईल अँड वॉटर कन्झर्वेशन, दुसरा येतो ॲग्रिकल्चर अँड लाईव्हस्टॉक डेव्हलपमेंट, तिसरा अफॉरेस्ट्रेशन येतो आणि चौथा आपला एज्युकेशन अँड एम्पॉवरमेंट आणि पाचवा हेल्थ सॅनिटायझेशन येतो. सो ह्या पाच थीमॅटिक एरियावरती वनराई काम करते. आत्तापर्यंत जवळजवळ 500 और 457+ गावांमध्ये आपण पोहोचू शकलो आहेत. त्याचा डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट बेनिफिट झाला आहे. त्याच्यानंतर इथे सुद्धा जो आपला बेनिफिट होणार आहे तो डायरेक्ट इनडायरेक्ट बेनिफिटसुद्धा आपला 6.85 लॅक्स इथंपर्यंतचा आहे. आणि स्पेशली ॲग्रिकल्चर आणि अफॉरेस्टेशनच्या क्षेत्रामध्ये किंवा सोशल अपलिफ्टमेंटमध्ये सुद्धा आपण 2.48 lakh plus एवढ्या लोकांपर्यंत डिरेक्टली आणि इनडायरेक्टली वनराई आपली पोहोचली आहे. त्याच्याबद्दल सगळ्या लोकांचं खूप thank you, धन्यवाद.